नागरदेवळे गावात तलवार घेऊन फिरत दहशत निर्माण करणाऱ्याला पकडल्याची घटना ताजी असताना मंगळवारी तेरा फेब्रुवारीला पुन्हा भिंगार कॅम्प पोलिसांनी सारसनगरमध्ये तलवार घेऊन फिरणाऱ्याला पकडले. भगवान उर्फ शुभम रघुनाथ गोल्हार वय एकवीस राहणार त्रिमूर्ती चौक सारसनगर वय एकवीस राहणार त्रिमूर्ती चौक सारसनगर असे आरोपीचे नाव आहे. भिंगार पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू यांना मंगळवारी तेरा फेब्रुवारीला त्रिमूर्ती चौक सारसनगर भागात एक इसम हातात धारदार तलवार अवैधरित्या घेऊन दहशत निर्माण करत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. सहाय्यक पोलीस निरीक्षक राजगुरू यांनी तात्काळ भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन तपास पथकातील अंमलदार यांना या ठिकाणी जाऊन खात्री करून कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यावेळी भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनच्या तपास पथकातील अंमलदारांनी त्या ठिकाणी जाऊन सापळा रचून भगवान उर्फ शुभम रघुनाथ गोल्हार याला त्याच्या हातातील धारदार तलवार शिताफीने ताब्यात घेऊन पकडले. त्याच्या विरुद्ध कॅम्प पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू, सहाय्यक फौजदार Revannath Dahiphale, police head constable Deepak Shinde Misal, Sandeep Ghodke, police constable Sameer Shaikh, police constable Thorat, police constable Amol Awhad, चालक पोलीस कॉन्स्टेबल लगड यांनी केली.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.